वनश्री केसरी 2025 हे मैदान संपन्न होतं आहे आणि या मैदानामध्ये सेमी क्रमांक 3मध्ये एक गाडी पळाली कडनं आणि त्या गाडीनं संपूर्ण मैदानाचं लक्ष वेधून घेतलं. आणि मोरे सरकारांनी सांगितलं, घेतला तवा आदत होता आणि सकाळी मैदानात आला तवा दुसरा झाला, दात लावला. तर तो म्हणजे मुळशी तालुक्याचे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे तालुका अध्यक्ष, प्रसिद्ध बैलगाडी मालक अजित शेठ बेगडे त्यांचा लखन. ते अजित शेठ, काय सांगाल, आज घरचाच साज पळवला लक्ष आणि लखन, काय सांगाल?
नमस्कार. आनंद वाटला.
आनंद वाटला. कुठली खरेदी लखन, सगळ्यांची चर्चा आहे मैदानामध्ये.
नाशिक.
हा, नाशिकची.
नाशिक.
कधी घेतली?
परवा दिवशी.
परवा दिवशी. कितीची खरेदी, अंदाज काय सांगा की?
खरेदी छोटीच आहे, 4.5 लाख रुपये.
बर बर बर. सगळं व्यवहार वगैरे पूर्ण झाला का सगळं?
पूर्ण झाला.
बर बर. काय बघून घेतलं त्याच्यामध्ये?
काय पळताना बघितलं होतं मी त्याला.
पळताना कुठं कुठं बघितलं होता?
नाशिकमध्ये बघितलं.
नाशिकमध्ये. बर बर. कुठली खरेदी नाशिकमधली प्रॉपर?
शुभम म्हणून आहे नाशिकमध्ये, आपला मित्रच आहे, त्यांचा खोंडा.
बर बर बर. काय सांगाल, खरेदी घेतली, खरेदी सार्थकी लागली का?
हो, सार्थक केला. पहिल्याच मैदानात पहिलाच गोल आले.
पहिलाच गुलाल आहे.
हो
सकाळी सगळ्यात पहिली तुमचीच गाडी आली मैदानामध्ये.
हो.
पोरांना पण उत्सुकता होती काय की बाबा आज?
रात्रीच 12 वाजता निघालो होतो आम्ही घरून.
बर बर. 12 वाजता निघाला होता. मग कसं वाटलं आजचं मैदान कसं पार पडलंय?
एकदम एक नंबर झाला मैदान.
मित्रांनो, आता हलकासा पाऊस पडतोय. दुपारचे साधारणतः 3 वाजता आहेत आणि अडीच वाजता सेमी सगळे पळून आलेले आहेत. आता फायनलच्या संदर्भातला निर्णय होईल. आणि मित्रांनो, या लखनची इतकी चर्चा झाली की प्रेक्षक खूप गोळा झालं होतं या ठिकाणी. आपल्याकडं इकडं पलीकडं प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान प्रवीण शेठ दसवरकर आहेत. पैलवान नमस्ते, काय सांगाल ह्या नवीन खरेदीच्या विषयी? अजित शेटनी खरेदी केलेली.
चांगला बोलतोय कोंडा, आदत होता घेतला तेव्हा.
हां
दुसऱ्या दिवशी दात पाडला नेमका.
हां
आज घरची गाडी आणली, चांगली गाडी पळाली.
हां.
सेमी चांगल्या अंतराने काढला, दोन छकड्यांनी सेमी काढला उभा राहून.
सांग, तुमचे खास मित्र आहेत ते, बरोबर?
हा, आम्ही संगत असतो. आमची गाडी पळाईन तिथे त्यांची गाडी असते. आम्ही संगत, आमची शेजारी बैल असतात.
बरं बरं. खरं
पहिल्यापासून आमची एकत्र सांगड बैल.
लखन कसा आहे पळायला?
खोंड आज एक नंबर पळाला, म्हणजे लक्षाच्या म्हणजे लक्षाला बी आज खोंड वाढूनच पळाला, चांगला पळाला खोंड.
बरं आहे, वाढून पळाला. आणि सकाळीच दात लावला, त्याच्याविषयी काय सांगाल?
आता ते आदत होता पण ते काय दात हालत नव्हता.
हां,
अचानक पडला दात. आता पडला तर म्हणले आता आलोय तर पळू काय होतं.
पडला, पळून घ्यावं, बघू काय होते तिथे रिझल्ट काय होते.
सकाळी चर्चा झाली, ते म्हणतो ते काय हाणायचा ना हाणायचा.
हां,
गटाला चांगल्या पळल्या, गट काढला, मग सेमी चांगल्या अंतराने काढला,
सेमीने पण चांगल्या अंतराने काढलं, कडेने पळाली गाडी, त्याच्यामुळे भरपूर चर्चा झाली मैदानात.
कडनी गाडी पळली चांगली.
कारण की ज्यावेळेस गाडी कडेने पळत असते, घरचा साज पळत असतो, त्यावेळेस मोठ्या प्रमाणावरती चर्चा होते. आणि एक नवीन चेहरा बैलगाडी शर्यत क्षेत्राला मुळशी तालुक्यातनं मिळाला आहे, तो म्हणजे लखन आहे. आणि आता आपल्या समोर आहे संतू ड्रायव्हर, आणि संतू ड्रायव्हरचं कौतुक करावं तेवढं खूपच आहे. खूप चर्चा झाली संतू ड्रायव्हर तुमच्या ड्रायव्हिंगची, काय सांगाल? कशी काय गाडी गटाला किती नंबरनं पळाला तुम्ही?
गटाला 4 नंबर तासात पळालो होतो.
4 नंबर तासावर पळाला आणि सेमीला?
सीएमएला 7 नंबर तासात.
3 नंबर सेमीतनं 7 नंबर तासानं. त्यानंतर मोरे सरकारनं तुम्हाला एक आज नवीन नाव दिलं.
हो, आज ते नवीनच नाव काय ते.
हा, 265चं लांबलचक कांड, काय सांगाल त्याच्याविषयी?
हो, काय मी ऐकलं आता, म्हणले नवीन, म्हणलं 86 का 200 हो, 265 आता नवीनच आहे.
86032 काहीतरी होतं, आता 265 तुम्हाला. बरं, पुढचं व्हर्जिन लांबलचक मोरगावचा लांबलचक संतू ड्रायव्हर, कसं वाटतंय आता हे नवीन नाव मिळालंय?
हो, वरचं वर्जन. चला आता पहिल्यांनी साथ दिली पाहिजे आणि आज आज अजित शेट बेगड्यांच्या नवीन खरेदी चांगलीच पळाली.
बर, नवीन खरेदी चांगली पळाली, सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय.
हो,
बर, अजून बाकी गाडी पळायला कशी खाली
गाडीच काय ना, लक्षाच्या गाड्यात कोणी असलं तरी काय अडचणच येत नाही.
आणि खाली सुट्टीला कशी आहे?
एक नंबर सुट्टीला उभे राहते.
सुट्टीला आज कोणी कोणी सहकार्य केलं तुम्हाला? कोण होतं खाली सुट्टीला?
सुट्टीला तुषार जाबळे होता, गुंडा होता आणि सुजित होता आणि ही पिढी मित्रमंडळी तर समजा आहेतच आपले.
हां, बर. मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळाली. मैदानातले प्रेक्षक अक्षरशः इथं येऊन बघून जात आहेत ह्या जोडीला. अजित शेठची खरेदी खरंच सार्थकी लागलेली आहे. आता आपण पुन्हा अजित शेठकडे वळूयात. अजित शेठ, काय सांगाल, एवढ्या म्हणजे ह्याच्या चांगल्या मनाने खरेदी केल्यानंतर खरंच त्याचा रिझल्ट भेटतो का?
100% भेटतो.
होय. एकाच क्षणामध्ये खरेदी केला का विचार करावा लागला तुम्हाला?
नाही नाही, एका क्षणात.
एका क्षणात खरेदी केला हां,
हा, मित्राने सांगितलं हा खोंड तुम्हाला न्यायचा, म्हणलं लगेच घेऊन आलो.
लगेच घेऊन आला. बरं, चला, तुमचं अभिनंदन आणि फायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.